शक्तीपीठाचा म्हणजे नफा तोटा आता हिनी सांगितलंय. मी फक्त एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो जी तुम्हाला पहिली माहिती आहे, कारण गोष्ट सांगितली की ती पुन्हा तिच्या पुढचं काय आहे ते आपल्या कायम लक्षात राहते. टोपीवाल्याची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? टोपीवाल्याची गोष्ट मी एकदा सांगतो, पुन्हा एकदा बघा तुमच्या लक्षात आहे का. लहानपणी आपण सगळ्यांनी ऐकली आहे. एक टोपीवाला होता आणि तो टोपी विकायला शेजारच्या गावात जायचा. शेजारच्या गावात टोपी विकायला जायचा आणि बाजार कसा असतो, आता सावळचा बाजार चारच्या पुढे भरतो, तीन चारच्या पुढे बाजार भरत असतोय. आणि नाही नाही तीन चारच्या पुढेच बाजार खरा सुरू होतोय हो. मग त्यामुळे कसं होतं, बा बाजारात दुकान मारणारी जी असते ती बारा एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत आपली दुकान मारून बसतात. मग तसं ती ही काय करायचं, त्या गावातनं ह्या गावात यायचं आणि मध्ये एक असं झाड होतं, त्याला आपण आता समृद्धीचं झाड म्हणूया, समृद्धीचं झाड. मग तिथं कसं होतं, हा टोप्या विकायला गेला की दुपारचं जेवायला तिथं थांबायचं. मग एकदा जेवायला तो परत थांबला आणि त्याचं ते गटूळ होतं टोप्याचं, टोप्याचं गटूळ बाजूला ठेवलं, जेवला आणि ते गटूळ उशाला घेतला आणि जर आता अजून वेळ आहे म्हणला, वेळ आहे तोपर्यंत काय करूया, वामकुक्षी घेऊया. म्हणजे तासभर पडला तोपर्यंत त्या झाडावर होती माकडं आपल्यासारखीच, जशी ती तिकडे शक्तीपीठात होती, सॉरी समृद्धीत होती, तशी आपण सुद्धा माकडच आहे ध्यानात ठेवा. मग काय झालं, एक माकड गेलो आणि त्यातली एक टोपी काढली आणि त्या माकडानं डोकीवर घातली. माकडानं डोकीवर घातली, ती पटापटा पटापटा बाकीची पण माकडे गेली. त्या सगळ्या गटुळ्याला जेवढ्या टोप्या होत्या तेवढ्या सगळ्यांनी गटुळ्यावर घातल्या आणि ती झाडावर बसली. हे आपला पुन्हा जागा झाला, जागा झाला आणि जागा झाल्यानंतर यानं बघितलं तर गटूळ मोकळंच आहे. सहज वर लक्ष गेलं तर माकडं आपली हिरडा लागली, ती डोक्यावर टोप्या द्या. मग ह्यानं काय केलं, टोप्या द्या टोप्या द्या म्हणला तो, ती माकडं पण खाली आहे, हे करेल तसं माकडे करायला लागली. मग ह्या ज्या लक्षात आलं की आपण करतोय तशी माकडे करते म्हणलं, ह्यानं जरा खांदाळलं, माकडाने पण व्हायचं खांदाळलं. पुन्हा ह्यानं डोकीला हात लावला, माकडाने पण डोकीला हात लावला, ह्यानं टोपीवर घेतली, तशी माकडाने पण टोपीवर घेतली. पुन्हा ह्यानं टोपी डोक्यावर ठेवली, माकडाने पण डोकी टोपी डोक्यावर ठेवली आणि पुन्हा ह्यानं टोपी अशी वर घेतली आणि खाली टाकली. खाली टाकल्या टाकल्या काय केलं, सगळ्या माकडांनी आपल्या हातातल्या टोप्या खाली टाकल्या. त्यानं टोप्या गोळा केल्या, गटूळ बांधलं आणि बाजार केला. ही झालं समृद्धीचं. आता इथंपर्यंतची गोष्ट सगळ्यांनी माहिती आहे मला वाटतं. ह्याच्या पुढची गोष्ट कोणाला माहित आहे का? तर ह्याच्या पुढची गोष्ट सांगतो तुम्हाला मी. ती झालं समृद्धीत. आता पुन्हा झाड लागलं शक्तीपीठाचं. त्या व्यापाऱ्याचा, त्या टोपीवाल्याचा नातू, तोच धंदा करत होता. जिथं जिकडे स- समृद्धी झाला तोच धंदा इथं पण चालू आहे. आणि ती टोप्या विकायला आला. टोप्या विकायला आल्यावर ही झाड शक्तिपीठाचं, शक्तिपीठाच्या झाडाखाली जेवण करायला बसला आणि नंतर बोचकं होतं त्याचं, ती बोचकं डोक्याखाली घेतलं आणि ती झोपला. झोपल्यानंतर पहिल्याची पुनरावृत्ती पुन्हा इथं झाली. एक माकड गेलं, त्यानं टोपी काढली, टोपी घातली, पुन्हा पटापटा पटापटा सगळ्या माकडाने जाऊन टोप्या घेतल्या आणि माकडं झाडावर जाऊन चढली. हा उठला, हा उठला, ह्यानं बघितलं मागं बोचकं मोकळं जाय, टोप्या सगळ्या माकडाने घातल्या त्या. मग ह्याला आपल्या आज्याची गोष्ट आठवली. मग ह्यानं आपलं टोप्याच्या टोप्याच्या म्हणला, माकडाने पण तसं केलं. पुन्हा ह्यानं आपली टोपी घेतली, अशी धरली, सगळ्या माकडांनी पण आपली टोपी घेतली, अशी धरली, पुन्हा डोकीवर घातली, पुन्हा सगळ्यांनी डोकीवर घातली, पुन्हा ह्यानं टोपी अशी धरली, खाली टाकली. आता टोपी खाली टाकायला लागला, ह्याला वाटलं काय आता सगळी माकडं टोपी खाली टाकली. अरे टाका की म्हटला, टाका की म्हणल्यावर एका माकडाला भाईसारखं एक होतं आगाव जरा, ती खाली आलं. ती म्हणला का टोप्या टाकलं नाही तुम्ही म्हणला, आम्ही टोप्या टाकतो म्हणून तुला कोणी सांगितलं? मला माझ्या आज्यानं सांगितलं. धाड दिवशी दोन कानाखाली कापडे दिल्या. म्हणलं आजा काय तुला एकट्याला होता वे, आम्हाला सुद्धा आमच्या आज्यानं काय ते सांगितलं. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढं, तिथं झालं ती इथं होऊ नये.